भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक सुविधांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. ही योजना इयत्ता 11वी, 12वी आणि त्यानंतरच्या व्यावसायिक किंवा बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांसाठी आहे. योजनेच्या प्रमुख अटी आणि शर्ती पुढील प्रमाणे आहेत. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील असावा. पालकांचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा जास्त नसावे. विद्यार्थ्याने 10वी किंवा 12वी परीक्षेत किमान 50% गुण मिळवले असावेत. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ही मर्यादा 40% आहे. विद्यार्थ्याने शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केलेला असावा, परंतु प्रवेश न मिळालेला असावा. विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे आर्थिक सहाय्य दिले जाते. भोजन भत्ता रुपये 25,000 ते रुपये 32,000 पर्यंत. निवास भत्ता रुपये 12,000 ते रुपये 20,000 पर्यंत. निर्वाह भत्ता रुपये 6,000 ते रुपये 8,000 पर्यंत. शहरानुसार या रकमेतील फरक असतो.
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड. सहाय्यक आयुक्त कार्यालय हे जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यरत आहे. जिल्ह्यामधील ग्रामीण भाग असो अथवा शहरी भाग असो, त्या ठिकाणातील मागासवर्गीय व्यक्तींची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उन्नती करण्याचा मुख्य उद्देश हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाचा आहे. या कार्यालयाकडून मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडू नये म्हणून शिष्यवृत्ती, स्वाधार योजना, वसतिगृह, निवासी शाळा ह्या सर्व राबवल्या जातात. मागासवर्गीयांच्या प्रती विविध योजना सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून राबवण्यात येतात आणि शासनाच्या मागासवर्गीयांच्या ज्या योजना असतील त्या योजना ग्रामीण भागापर्यंत, प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सहाय्यक आयुक्त कार्यालय करत असते.
विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नांदेड यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
माझं नाव वाटोरे विश्वनील प्रशांत आहे. मी लोकमान्य महाविद्यालय सोनखेड इथे शिकत आहे व माझं घर पण तिथेच आहे सोनखेडला. माझे वडील हमाली करतात आणि माझी आर्थिक परिस्थिती खूपच बिकट आहे. पण माझं स्वप्न होतं की मी BScला ॲडमिशन करावं व ते पूर्ण पण करावं. तर मी आता सेकंड इयरमध्ये आहे. माझं फर्स्ट इयरचं त्यामुळे नाही का स्कॉलरशिप आली महाडीबीटीची, ज्याचे की समाज कल्याण विभाग अंतर्गत, यामुळे मला स्कॉलरशिप आली व मी माझे स्वप्न पूर्ण करू शकलो. त्यामुळे मी ना समाज कल्याणचे आभार मानतोय.
स्वाधार योजनेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक स्वप्न पूर्ण होत आहे.
माझे नाव अमोल गौतम खंदारे आहे. मी वसंतराव नाईक पॉलिटेक्निकल कॉलेज वसरणी या महाविद्यालयात विद्यार्थी आहे. मी SC प्रवर्गातील एक विद्यार्थी आहे. माझ्या घरची परिस्थिती खूप बिकट आहे. माझे वडील एक मजुरी काम करतात. तर मला भारत सरकार महाडीबीटी स्कॉलरशिपची माहिती कॉलेजमध्ये माहिती मिळाल्यामुळे मी तो फॉर्म भरला होता. त्यामुळे मला कॉलेजची स्कॉलरशिप माझ्या अकाउंटला मिळाली. त्यामुळे माझे स्वप्न साकार झाले. तरीही मी समाज कल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांचा आभार मानतो.
आपणही या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या भविष्याला नवी दिशा द्या. अधिक माहितीसाठी आणि अर्ज प्रक्रियेसाठी समाज कल्याण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या किंवा आपल्या जिल्ह्याच्या समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा.